आणि मग कोकणातल्या मुली ज्यांना बारा हजार रुपये पगार घेणारा आणि पिऊन म्हणून कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमने काम करणारा आणि दिव्याच्या डोंगरावरून आणि बदलापूरवरून रोज ट्रेनने खिड्यामुंगीसारखा सी एस टीला जाणारा, चर्चगेटला जाणारा असा तरुण नवरा म्हणून पाहिजे.
हो.
पण इथं कोकणात राहून एक हजार आंब्याची झाडं लावणारा आणि वर्षाला एक कोटी रुपयाचं उत्पन्न घेणारा, तर तो जो शेतकऱ्याचा मुलगा आहे तो इथल्या मुलींना नको आहे, अशी आजची स्थिती आहे.
बर.
आणि त्यामुळे कोकणातल्या मुलांची म्हणजे जे एकतर सगळेजण त्या मुंबईच्या भुलभुलैयामधून चाललेत चाकरमानी व्हायला, पण त्यातले काही आमच्यासारखे तुझ्यासारखे आहेत की जे म्हणतायत की नाही आम्ही इथंच राहणार, पण त्यांची लग्न होत नाहीत.
खरं. खरं.
म्हणजे जो राहिला बिचारा जिद्दीने कुठेतरी हापूस आंबा करतोय, कुठेतरी एखादा छोटासा व्यवसाय करतोय, एखादं हॉटेल चालवतोय, त्या मुलाचं लग्न होत नाही. आणि मग तो मुलगा सुद्धा म्हणजे अशी आजची परिस्थिती आहे की आंबा बागायतदार आपल्या मुलाला दोन वर्ष मुंबईत नेऊन ठेवतो, आपल्या मित्राकडे, मित्राला सांगतो याला पगार देऊ नको, दोन वर्ष याला नोकरीला ठेव तुझ्याकडे.
खरं.
आणि मग तो मुंबईत नोकरीला आहे म्हटल्यावर त्याचं लग्न होतं आणि मग फसवून त्याला परत यावं लागतं, कारण मुंबईत त्याला बारा हजार मिळतात आणि गावाला तो महिन्याला दहा लाख रुपयाचं उत्पन्न घेत असतो, एक कोटी रुपये उत्पन्न म्हणजे. ही जी काही सामाजिक दुरावस्था, मानसिकता जी मराठी माणसांची आहे, जी कोकणची आहे, आणि त्यामुळे हा कोकणी माणूस हळूहळू हळू हा, जसा मी नेहमी म्हणतो की नव्या मुंबईमध्ये जो आमचा मालक होता भोईर म्हात्रे, तो आज गावठाणात राहतो आणि नव्या मुंबईमध्ये सगळ्या भारतातले लोक येऊन राहतात आणि ती पंचतारांकित मुंबई आणि गावठाणामध्ये आमचं गावठाण, त्याला गावठाण आजही म्हटलं जातं.
हो. हो.